नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार दहा मार्च दोन हजार पंचवीस. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे एक हजार पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पं पस्तीस रुपये. तर पुढील बाजार समिती आहे जामखेड. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पन्नास शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव. आवक आलेली आहे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पंचावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रावेर. आवक आलेली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती परतूर. आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पंचावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती तेल्हारा. आवक आलेली आहे तीनशे पस्तीस पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार नऊशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार तीनशे तीस रुपये.